नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. चाईल्ड सेफ्टी फोरम एम पूर्व विभागाच्या वतीने सामाजिक संस्था व संघटनांच्या प्रतिनिधींसाठी एक दिवसीय कार्यशाळा मानखुर्द विभागात संपन्न झाली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. चाईल्ड सेफ्टी फोरम एम पूर्व विभागाच्या वतीने संस्था व संघटनेच्या प्रतिनिधींसाठी एरिया सभा कार्यशाळा मानखुर्द मुंबई येथे दिनांक 27 ऑगस्ट रोजी संपन्न झाली. समर्थ मंच यांच्या माध्यमातून सावली फाउंडेशन मानखुर्द या ठिकाणी एरिया सभा विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत 11 संस्था, संघटना व वस्तीमधील स्थानिक कार्यकर्ते असे 34 प्रतिनिधी यांनी आपला सहभाग नोंदवला. या कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शन वर्षाताई विद्या विकास एरिया सभा समर्थन मंचचे संयोजक आणि सूरज भोईर एरिया सभा समर्थन मंचचे सहयोगाने उपस्थित प्रतिनिधी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे स्वागत संकल्प संस्थेचे विनोद हिवाळे यांनी केले. चाईल्ड सेफ्टी फोरम एम पूर्व विभागाचे करिता असलेल्या विविध सामाजिक कार्याची ओळख व कार्यशाळेची प्रस्तावना युवा संस्थेचे प्रकाश भवरे यांनी केले. कार्यशाळेची सुरुवातीला सूरज यांनी आपल्या गीतगायनातून चळवळीचे गीत सादर करून कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली. वर्षाताई यांनी एरिया सभा म्हणजे काय, संविधानामध्ये 73 आणि 74 घटना दुरुस्ती का केली, या घटना दुरुस्तीचे उद्देश काय होता, यामधील पूर्ण तपशीलवार माहिती दिली. त्यानुसार आपण आपल्या विभागात कार्य करत असलेल्या समाजसेवक बद्दल शक्यतो कसे काम करावे व आपल्या प्रतिनिधींनी संघटना कशी वाढवावी या संदर्भात मोलाचे मार्गदर्शन केले. उपस्थित फोरमच्या कार्यकर्त्यांनी आपल्या संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये एरिया सभा संघटित करण्याच्या दृष्टीने विचार करून संस्थेचे कार्यभार वाढवावे याप्रमाणे काही नियोजनबद्ध कार्यक्रमाची आखणी या कार्यशाळेत करण्यात आली. कार्यशाळेची सांगता समारंभ आणि आभार प्रदर्शन सावली फाउंडेशनचे संतोष सुर्वे यांनी केले. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.